महापालिकेकडून नदीकाठच्या सर्व घाटांची स्वच्छता, आरोग्य यंत्रणेची उत्कृष्ट कामगिरी. सांगलीतील पूर ओसरायला सुरुवात झाल्यानंतर कृष्णा नदीकाठी असणारे तीन मुख्य घाट आणि अमरधाम स्मशानभूमीची आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार तात्काळ स्वच्छता करण्यात आली. या स्वच्छतेमधून तीनही घाटांवरून अंदाजे सत्तर टन कचरा, राडरोडा, नदीतून वाहून आलेला कचरा महापालिका कर्मचाऱ्यांनी स्वच्छ केला. यानंतर त्यांनी परिसरात तातडीने औषध फवारणी सुद्धा करण्यात आली. सांगलीच्या कृष्णा नदीची पाणी पातळी वाढल्यानंतर समर्थ घाट, विष्णू घाट आणि, आणि सरकारी घाट तसेच अमरधाम स्मशानभूमीत पाणी आले आहे. तब्बल बारा ते चौदा दिवस हे पाणी साचून राहिल्याने मोठ्या प्रमाणात नदीच्या पाण्याहून वाहून आलेला कचरा संकलित झाला होता. कृष्णा नदीची पाणी पातळी कमी व्हायला सुरुवात झाली. महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त वैभव साबळे, शिल्पा दरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनुस बारगीर यांच्यासह स्वच्छता निरीक्षक आणि दोनशे कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून तीनही घाट आणि अमरधाम स्मशानभूमी स्वच्छ करण्यात आली. यामध्ये बहुतांश पाण्यात वाहून आलेला गाळ महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी स्वच्छ केला, तर सोबत आलेला कचरा, झाडी झुडूप, गवत, जलपर्णी आणि अनन्य कचरा पालिकेने संकलित केला. आज एका दिवसात तीनही घाट आणि अमरधाम स्मशानभूमीतून सत्तर टन कचऱ्याचे संकलन करण्यात आले. याचबरोबर त्या ठिकाणी औषध फवारणी विभागाचे स्वच्छता निरीक्षक यापूक मद्रासी यांच्या माध्यमातून औषध फवारणी करण्यात आली, अशी माहिती वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांनी दिली.
सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीने पाण्याची पातळी आता कालपासून कमी होण्यास सुरुवात झाली. काल साधारण आम्ही वीस टन कचरा आम्ही स्वच्छ क केला. आज पाण्याची खूपच पातळी कमी झाल्यानंतर साधारण आज आम्ही सत्तर टन कचरा, त्याचप्रमाणे गाळ असेल, जलपर्णी असेल किंवा पाण्याशी निगडीत जे काही कचरा आहे तो आम्ही स्वच्छ करण्याचे काम महापालिका प्रशासनाने माननीय आयुक्त साहेब शुभम गुप्ता साहेब, त्याचप्रमाणे अतिरिक्त आयुक्त अडसूळ सर, उपायुक्त साबळे सर, उपायुक्त दरेकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली स्प्रेइंग युनिट्स असतील, त्याचप्रमाणे भागामध्ये पावडर स्प्रेइंग असेल, ज्या ज्या भागामध्ये काही आजारी रुग्ण असेल त्या ठिकाणी सर्वे करण्याचे काम महापालिका प्रशासनामार्फत सुरू आहे. यामध्ये प्रामुख्याने अमरधाम असेल, विष्णू घाट असेल, सरकारी घाट असेल, स्वामी समर्थ घाट आहे, या ठिकाणी पूर्णपणे स्वच्छता करण्याचे महापालिका प्रशासनामार्फत साधारण सातशे एक कर्मचारी आम्ही ह्या स्वच्छता अभियानासाठी वापरले. युद्ध पातळीवरती ही स्वच्छता सुरू आहे, त्याचप्रमाणे स्प्रेइंग सुरू आहे.
महापालिकेच्या वतीनं मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की ज्या घरामध्ये आपल्याला महानगरपालिकेची मदत लागेल, स्वच्छताबाबत असेल किंवा अन्य कोणती मदत लागेल तर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाला आपण संपर्क साधा. निश्चित महानगरपालिका आपल्याला मदत करेल. धन्यवाद.